स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्या विषयामध्ये काही षडयंत्र आखलं जात आहे का? असं षडयंत्र की ज्याद्वारे त्या सतत बदनाम होत राहाव्यात, त्यांच्याविषयी वादाचं वलय निर्माण व्हावं आणि त्या वादाच्या वलयातून नीलम गोऱ्हेंच्या एकूणच राजकीय जीवनावर काही परिणाम करता यावा. 1, 2, 3 अशा सतत सतत गोष्टी घडत आल्या की ते वाटू लागतं की तसं काही आहे का? पहिला मुद्दा सभागृहातला आहे, त्यामुळं त्याच्यावर पहिल्यांदा भाष्य करत नाही, फक्त काय घडलंय ते सांगून टाक. नीलमताई गोऱ्हे यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्या विधान परिषदेच्या उपसभापती पदावर कायम राहिल्या. जेव्हा अशा स्वरूपामध्ये घटनात्मक पदावरची व्यक्ती आपल्या पक्षातून निघून जाते तेव्हा त्यांना त्या पदावर ठेवण्यात येऊ नये या भावनेतून त्यांच्यावर अविश्वास प्रस्ताव आणण्याचा प्रयत्न झाला. या अविश्वास प्रस्तावाला फारसं यश मिळालं नाही आणि मग नीलम गोऱ्हे यांच्या बदनामीचा प्रयत्न सुरू झाला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील एकेका नेत्याला पकडून त्यांच्यावरती आरोप करत त्यांना बदनाम करण्याची एक मोहीम आखण्यात आलेली आहे. अशा मोहिमेचा नीलमताई गोऱ्हे बळी पडतायत का? बाकीच्या मोहिमेवर आपण जरा सविस्तर बोलूया. ते खरंच अपराधी आहेत का, त्यांच्यावरती काही अपराध सिद्ध होतोय का, हे सगळं यथावकाश कळेल. नाही म्हणायला एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील काही लोक असा काही आतताईपणा करतात की ज्याचे परिणाम पुढे पक्षालाही भोगावे लागतात. जसं त्या आमदार संजय गायकवाडांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्येच एका कर्मचाऱ्याला मारहाण केली, ती सुद्धा बनियन आणि टावेलवर येऊन. आवश्यकता नसताना अशा काही गोष्टी जेव्हा सदस्य करतात तेव्हा प्रॉब्लेम होतो. पण नीलमताई गोऱ्हे यांच्यासारख्या सुसंस्कृत महिला नेतृत्वासोबत सातत्यानं काही विषय केले जात आहेत, सातत्यानं, आणि त्याच विषयावर मी आता बोलून या डावाचा उघड करण्याचा प्रयत्न करतो. मध्यंतरी या अधिवेशनाच्या काळामध्ये सभागृहाच्या पायऱ्यावरती आमदार निदर्शनं करत बसले. अर्थात जेव्हा उबाठा गटाचे आमदार नेते एकत्र येतात तेव्हा एकमेव घोषणा असते आणि ती घोषणा म्हणजे 50 खोके एकदम ओके.
ही घोषणा मागच्या 2.5-3 वर्षापासून आपण बघत आलेलो आहोत. ते मुख्यमंत्री बनले, पुढे सरकार त्यांचंच आलं आणि मग 50 खोके ही घोषणा अधिकच जोर धरू लागली. अर्थात घोषणा देताना जोर होता, पण घोषणेत जोर कुठे दिसत नव्हता. या 50 खोकेच्या सोबतच नीलमताई गोऱ्हे यांनी एका टीव्ही चॅनलच्या मुलाखतीत मर्सिडीजचा उल्लेख केलेला होता. पद पाहिजे असेल द्या मर्सिडीज असं त्या म्हणाल्या होत्या. मग याचाच उल्लेख करत त्यांना डिवचण्याचा प्रयत्न झाला. मी तुम्हाला आता एक व्हिडिओ दाखवतोय, तो जरा नीट बघून घ्या.
परंपरेनुसार विरोधी पक्षनेता द्यायला हवा.
पाहिलात, या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की आधी घोषणा वेगळ्याच चालू आहेत. नीलमताई गोऱ्हे आज चाललेले आहेत तेव्हा त्यांच्याकडं बघताच आदित्य ठाकरेंना मर्सिडीज खोके एकदम ओके असं म्हणण्याची इच्छा झाली. त्या मर्सिडीजच्या प्रकरणाची आठवण करून देत आपण नीलम गोऱ्हे यांना अडचणीत टाकत नाही आहोत, तर आपणच अडचणीत येत आहोत. कारण आपली लेना बँक, देना बँक, घेना बँक, काय जी बँक असेल त्या संबंधीची चर्चा जी काय चालू असते त्याला आपणच अधोरेखित करतो, त्याचं भान राहत नाही. नीलम गोऱ्हे आल्याबरोबर ज्या घोषणा दिल्या गेल्या त्या घोषणाच मुळात इंटरेस्टिंग होत्या. त्यासोबत अजून एक घोषणा दिली गेली होती, म्हणजे टार्गेट कसं केलं जात आहे आमदारांना हे मी सांगतो. एक बगलामुखी पूजा ते एक मंत्री आहेत त्यांनी केली होती. ते बगलत नॅपकिन मारून फिरणारे मंत्री नाहीत का ते, हा, त्यांनी गोगावले, भरत शेठ गोगावले त्यांनी घरी केली होती. आता कोणाच्या घरी कोणत्या पूजा चालतात या संबंधीची माहिती काही लोक बाहेर काढतात तर काही लोक बाहेर काढत नाही. त्या Pune जिल्ह्यातल्या एका शहरात म्हणे एका बागेतल्या घरामधून वर्षभर धूर बाहेर निघत होता, यज्ञ चालू होता. त्या पूजेची चर्चा होत नसते, पण भरत गोगावले यांच्या पूजेची चर्चा झाली आणि मग ते आल्यावर ओम फट स्वाहाच्या घोषणा दिल्या गेल्या, त्याही बघून घ्या.
अध्यक्षांच्या नावाने काय सगळे पत्रकार.
बघितल्यात? या अशा स्वरूपात टार्गेट करणं चालू असतं. आपला मुद्दा नीलमताई गोरेंचा. नीलमताई गोऱ्हे वर जात असताना ज्या मर्सिडीजच्या घोषणा दिल्या त्या घोषणांनी असा काही कट रचला जातोय या निर्णयापर्यंत आपण येऊ शकत नाही. पण आता तुम्हाला जे दृश्य दाखवतोय ते फार महत्वाचं आहे, ते जरा बघून घ्या.
दिसत नाही तुम्हाला छातीवर बिल्ले? दुसऱ्यांदा मला मॅडम येताना धक्के बसले. इथे काय अतिरेकी घुसले? दुसऱ्यांदा झाले, दुसऱ्यांदा धक्का लागला मला. अहो आत्ता लागला मला. काय असे कसे धक्के लागतात?
बघितलं? ठाकरे गटाचे आमदार, उबाठा गटाचे आमदार वरुण सरदेसाई हे सभागृहाच्या बाहेर त्या रस्त्याने जात असताना एक गडबड झाली. तिकडून नीलम गोऱ्हे या कामकाज समितीच्या बैठकीसाठी आत येत होत्या आणि त्याच वेळेला त्यांचा गार्ड, सुरक्षा रक्षक हे लोकांना रस्ता देत, कारण त्या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत, रस्ता मोकळा करत. एक प्रोटोकॉल असतो, त्या प्रोटोकॉलनुसार एक महिला चालत येते आहे, मग लोक अंगावर येऊ नयेत यासाठी थोडं सरकवत सरकवत निघालेलं होतं. आता या गार्डच्या मागच्या बाजूनी वरुण सरदेसाई येत होते. धक्का लागला असेल नसेल, कारण ते गार्ड धक्का मारणाऱ्यापैकी नाही आहेत, धक्का लागला असेल नसेल, पण मला धक्का लागला असं सांगून तुम्ही आता आमदाराला अडवणार का, आम्ही का नक्षलवादी आहोत का, अशा स्वरूपाची भाषा वापरली गेली. नीलम गोऱ्हे यांचा गार्ड मुद्दाम धक्का मारतो असंही सांगितलं गेलं. आणि त्यात एक वाक्य महत्वाचं होतं, हे दुसऱ्यांदा घडलंय, जरा बघा.
दुसऱ्यांदा झाले, दुसऱ्यांदा धक्का लागला मला, दुसऱ्यांदा धक्का लागला मला, दुसऱ्यांदा धक्का लागला मला, दुसऱ्यांदा झाले, दुसऱ्यांदा धक्का लागला मला. अहो आत्ता लागला मला.
बघितलं? म्हणजे दोन वेळेला या विषयावर आधी चर्चा झालेली आहे, ही दुसरी वेळ होती. त्या आत जाताना नको त्या घोषणा देणे, त्यांच्या गार्डनी धक्का लावला असं म्हणणे, या सगळ्या गोष्टी काय सूचित करतात, काय दाखवतात? नीलम गोऱ्हे यांना कुठल्याही स्थितीत अडचणीत पकडून त्यांना बदनाम करायचं का, आणि ते ठरवून घेऊन अशा कोंडीत पकडायचं की त्या या सगळ्यातून बदनाम झाल्या पाहिजे. आपल्यापासून जो निघून गेलाय त्याला या पद्धतीनं कात्रीत पकडायचं आणि बदनाम करायचं, यासारख्या गोष्टी चाललेल्या आहेत. एकीकडं एसंशी गटाचे कोणी म्हणतं, कोणी मिंधे गटाचे म्हणतं. त्या एसंशी आणि मिंधे गटाच्या एकेका नेत्याला पकडून टार्गेट करत त्यांच्यावर बदनामीचे आरोप करणं सुरूच आहे.
या सगळ्यामध्ये एका सुसंस्कृत महिला नेतृत्वाला पकडून त्यांच्या विरोधामध्ये या स्वरूपाच्या गोष्टी उभा करणं कितपत योग्य आहे? कारण नीलम गोऱ्हे या जेव्हा बाकी अन्य प्रकारांनी शरण येणार नाहीत, म्हणजे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करता येणार नाहीत, चारित्र्याचे आरोप करता येणार नाहीत, असं जेव्हा लक्षात येतं तेव्हा कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्यांना अडचणीत आणून त्यांना संकटात टाकायचं हेच धोरण अवलंबलं जात आहे. एकनाथ शिंदे बघत असतील, नीलमताई गोऱ्हे बघत असतील, त्यांनी याकडे बघावं आणि हा विषय जगाच्या समोर आणून आपला नेता एका कांडाचा बळी पडणार नाही याची काळजी घ्यावी. नमस्कार.